आता लग्न म्हटलं तर हुंडा, भव्य दिव्य सजावट आणि रोषणाई, DJ, बँड बाजा, दाग दागिने, पंचपक्वाण यांचा प्रचंड ट्रेंड निर्माण झालेला आहे. यासाठी अतोनात खर्च करण्याची परंपरा पूर्णतः रुजली असताना वरोरा तालुक्यातील सुसा या गावात कमीत कमी खर्चाचा सत्यशोधक विवाह सोहळा 28 एप्रिल 2025ला पार पडलाय. या लग्नात आगाऊ खर्च टाळून नवरदेवानं गावातील शिवार रस्ते बांधलाय, तर गावातील आणि इतर नातेवाईकांनी, मित्रांनी लग्नानिमित्त जोडप्याला झाडांचा आहेर आणण्यात आला. सुसा गावातील श्रीरंग एकुडे यांचा मुलगा श्रीकांत आणि यवतमाळातील मोझर या गावचे गोपी किसन गडमडे यांची मुलगी अंजली यांचा विवाह पार पडला. नवरदेव असलेले श्रीकांत एकुडे हे उच्च शिक्षित असून त्यांचं शिक्षण MSc ॲग्रीपर्यंतचं झालं असून ते परिसरातील प्रगतशील शेतकरी आहे. सोबतच सामाजिक संस्थेच्या माध्यमातून विविध सामाजिक उपक्रम राबवत असतात. जेव्हा त्यांनी लग्न करण्याचा विचार केला तेव्हा त्यांची फक्त एकच अट होती, ती म्हणजे लग्न हे नोंदणी पद्धतीने किंवा सत्यशोधक पद्धतीने करायला मुलगी आणि कुटुंब तयार असावं. चंद्रपूर जिल्ह्यातील प्रगतशील आणि कृषी भूषण पुरस्कार प्राप्त शेतकरी सुरेश गरमडे यांच्या मध्यस्थीनं हा योग जुळवून आणलाय. जेव्हा सुरेश गरमडे यांनी प्रस्ताव मुलगी अंजलीच्या वडिलांकडे ठेवला, त्यांनी निर्णय घ्यायला थोडाही वेळ घेतलेला नाही. घरच्यांसोबत बोलून त्यांनी होकार कळवलाय. वधू मुलींची मानसिक कुचंबणा करणाऱ्या लग्न जोडण्याच्या पारंपरिक पद्धतीला बाजूला सारत मुला मुलींच्या चर्चा व संवादाच्या माध्यमातून आधुनिक प्रगतशील विचारानं लग्न जोडण्यात आलं. पावसाळ्यात शिवार रस्त्याची अवस्था फारच वाईट होती. शेतकऱ्यांना तर सोडा, जनावरांनाही जाणं शक्य होत नाही. म्हणून श्रीकांतने लग्न खर्चातून बचत करत अतिशय अडचणीच्या असणाऱ्या 2 शिवार रस्त्याचं खडीकरण केलं. यामुळे आता शिवारातील शेतकऱ्यांना पावसाळ्यात सुद्धा ये जा करता येणार आहे. शेतकऱ्यांच्या उत्पादनाला योग्य भाव न मिळाल्यामुळे व नैसर्गिक आपत्तीमुळे आर्थिक परिस्थिती बेताचीच असते. तरी पण कर्ज काढून लग्न थाटामाटात करण्याची परंपरा आजही कायम आहे. परंतु या युवा शेतकऱ्यानं या परंपरेला बाजूला सारत शेतकरी हिताचाच विचार करत 2000 फुटापेक्षा जास्त शिवार रस्त्याचे खडीकरण केलेलं आहे. यामुळे शेतकऱ्यांना दळणवळण करणं सोयीचं झालंय. सत्यशोधक विवाह सोहळा असल्यानं आहेर पद्धत ठेवायची नव्हती आणि नाही कुठल्या कूलर, कपाट, फ्रीज, सोफा, भांडे यांसारख्या महागड्या वस्तू सुद्धा हव्या होत्या. परंतु सृजनशील असलेल्या श्रीकांतने सर्व नातेवाईकांसमोर फळझाड भेटवस्तू स्वरूपात देण्याचा संकल्प बोलून दाखवला आणि आश्चर्य म्हणजे नातेवाईक आणि मित्रांनी सुद्धा या संकल्पनेला प्रतिसाद देत तब्बल 90 पेक्षा जास्त फळझाड भेट स्वरूपात दिली. यामध्ये 35 प्रकारच्या विविध फळझाडांचा समावेश आहे. Garja Maharashtra 24 News करिता विशेष प्रतिनिधी पंकज चौधरी, सुसा, चंद्रपूर.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra 24 News या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.